नमस्कार, जय महाराष्ट्र. Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अकोला शहरात उड्डाणपूल बंद करण्यासाठी लावलेले बॅरिकेड पूल सुरू झाल्यानंतरही जैसे थे देत आहे मोठ्या अपघाताला निमंत्रण. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या हस्ते लोकार्पण झालेला अकोला शहरातील अटलबिहारी वाजपेयी उड्डाणपुलाचा अमरावतीकडे जाणारा मार्ग अवघ्या 6 महिन्याच्या आत क्षतिग्रस्त झाला होता. तब्बल 12 महिन्याच्या वर त्या पुलाच्या दुरुस्तीचे कार्य सुरू होते. शहरातील मध्यवर्ती भागात 163 कोटींच्या खर्चातून 3 वर्षांत 2 उड्डाणपूल उभारण्यात आले. त्यावरून 28 मे 2022 पासून वाहतूक सुरू करण्यात आली आहे. केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते उड्डाणपुलाचे लोकार्पण करण्यात आले होते. अशोक वाटिका चौक, अमरावती मार्ग व टॉवर चौकात पुलावरून रॅम्प मार्ग ठेवण्यात आला, तर बसस्थानक चौकात भुयारी मार्ग तयार करण्यात आला आहे. अटलबिहारी वाजपेयी उड्डाणपुलाचा अमरावतीकडे जाणारा मार्ग अवघ्या 6 महिन्याच्या आता 19 डिसेंबर 2022 रोजी खचला होता. या मार्गाखालून गेलेली 600 मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी फुटली होती. त्यामुळे पाण्याच्या प्रवाहामुळे पुलाच्या मार्गाखालील राखेचा भराव बाहेर येऊन वाहून गेला. परिणामी हा मार्ग बॅरिकेड लावून बंद करावा लागला होता. तब्बल 1 वर्षाच्या वर त्या पुलाच्या दुरुस्तीचे कार्य सुरू होते व त्यानंतर हा पूल वाहतुकीसाठी सुरू करण्यात आला, परंतु ते लावलेले बॅरिकेड 1 वर्षापासून जसेच्या तसेच असून राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण, महानगरपालिका व वाहतूक पोलीस विभाग यांच्याकडून सर्रास दुर्लक्ष होत असून या बॅरिकेडमुळे एखादा मोठा अपघात होऊ शकतो, म्हणून वाहतुकीसाठी अडथळा होत असलेले हे बॅरिकेड ताबडतोब हटविण्यात यावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते उमेश इंगळे यांनी केली आहे.